मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana आणि त्याचबरोबर ज्या बहिणींसाठी, महिलांसाठी, त्यांना सक्षमीकरणासाठी आणि इतरही ज्या योजना आहेत त्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट हे अभियान आम्ही राबवतोय आणि महायुतीच्या विजयासाठी या ठिकाणी शिवसैनिक देखील प्रत्येक घराघरामध्ये जातील. मी आजपासून सुरुवात केली आहे. शिवसैनिकांनी पण सगळीकडेच महाराष्ट्रामध्ये प्रत्येक या प्रत्येकाने दररोज पंधरा कुटुंब त्यांना भेट घ्यायची, त्यांना योजनेचा लाभ मिळाला आहे की नाही हे तपासायचं, मिळालं नसेल तर त्याच्या अडचणी दूर करायच्या, त्याला मार्गदर्शन करायचं त्या बहिणीला किंवा त्या कुटुंबातले इतर जे लाभार्थी आहेत, इतर ज्या योजना आहेत त्यांच्याबद्दल अचूक अशी माहिती त्या परिवाराला द्यायची. आणि शासनाने जे घेतलेले निर्णय जे आहेत लोकाभिमुख, अगदी आपण निर्णय घेताना मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana तर घेतलीच, ती तर सुपरहिट झाली, माझ्या लाडक्या बहिणी त्याचा लाभ घेत आहेत, परंतु त्याचबरोबर लेक लाडकी लखपती असेल, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे जे अप्रेंटिसशिपचं स्टायपंड आहे ते देण्याचं असेल, मुलींचं उच्च शिक्षण असेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांची वीज बिल माफ असेल, वयोश्री मुख्यमंत्री वयोश्री योजना असेल, या ज्या अनेक योजना ज्या आहेत या योजनांचा लाभ लाभार्थ्याला मिळाला पाहिजे. म्हणून शासन आपल्या दारी जसा जे अभियान यशस्वी झालं, पाच कोटी लोकांपर्यंत तो लाभ पोचला, लाभार्थी पाच कोटी झाले, पाच कोटीपेक्षा जास्त. तसेच आता हे माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत या अडीच कोटी लाभार्थी संख्या जवळपास होईल आणि त्यातले एक कोटी साठ लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे गेलेले आहेत. त्यामुळे हे अडीच कोटी आणि आणखी इतर लाभांचे लाभार्थी, ह्या सगळ्या लाभार्थ्यांना हा लाभ मिळाला पाहिजे. सरकारी जे निर्णय आहेत त्यांच्यापर्यंत पोचले पाहिजे. काही लोकांना माहिती नसतं, त्यांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे. आणि म्हणून एक घराघरांपर्यंत शिवसैनिक या कुटुंब भेटीच्या अभियानाच्या माध्यमातून, मोहिमेच्या माध्यमातून पोहोचेल आणि त्यांची हे तर लाभाच्या बाबतीमध्ये त्यांना मार्गदर्शन होईलच, परंतु त्या कुटुंबाच्या इतर काही अडचणी जरी असतील त्या देखील सोडवण्याचं काम आमचे शिवसैनिक कार्यकर्ते, नेते सगळेजण करतील. आणि आठवडाभरामध्ये जवळपास एक कोटी घरांपर्यंत, अ, आमचे सर्व कार्यकर्ते पोचू शकतात आणि त्यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये पण हे अभियान सुरू होईल राहील. त्यामुळे मला वाटतं हे अभियान जे आहे कुटुंब भेट एक जिव्हाळ्याचा विषय आहे. शिवसेना हा एक परिवार आहे, कुटुंब आहे. बाळासाहेब नेहमी सांगायचे शिवसेना हा परिवार आहे. आनंद दिघे साहेब संपूर्ण महाराष्ट्राला कुटुंब मानायचे आणि म्हणून महाराष्ट्रच आमचं कुटुंब आहे, आमचा परिवार आहे. या भावनेतून शिवसैनिक या अभियानामध्ये सामील होत आहेत.